ॐ नमः श्री यतिराजाय विवेकानंद सूरये सच्चित्सुखस्वरूपाय स्वामिने तापहारिणे स्वामिने तापहारिणे. प्रिय मित्रांनो, नमस्कार. Vivekananda विचार सागर या मालिकेमध्ये आपलं स्वागत आहे. स्वामीजींचा एक आपण कोट बघणार आहोत. तर स्वामीजी काय म्हणतात बघा. एखाद्याचे चारित्र्य तुम्हाला खरोखर नीट जोखावायचे असेल तर त्याच्या मोठमोठ्या कार्याकडे लक्ष देऊ नका. प्रसंगविशेषी एखादा ठोंब्या देखील वीर सजून शौर्य गाजवू शकेल. माणसावर तो अगदी मामूली कामे उरकीत असताना लक्ष ठेवा. वस्तुतः त्यांच्यातूनच तुम्हाला थोर पुरुषाच्या खऱ्या चारित्र्याचे दर्शन घडू शकेल. आता इथे स्वामीजी आपल्याला काय सांगतात की एखाद्या व्यक्तीचं तुम्हाला चारित्र्य ओळखायचं आहे, ही व्यक्ती चांगली आहे की वाईट आहे, याचं चारित्र्य चांगलं आहे की वाईट आहे हे तुम्हाला ओळखायचं असेल तर स्वामीजींनी आपल्याला एक सूत्र सांगितलेलं आहे, एक मंत्र दिलेला आहे. ते काय म्हणतात की त्याच्या मोठमोठ्या कार्याकडे लक्ष देऊ नका. प्रसंगविशेषी एखादा ठोंब्या देखील वीर सजून शौर्य गाजवू शकेल. म्हणजे एखाद्या व्यक्तीनं खूप मोठं कार्य केलं म्हणून ती व्यक्ती खूप चांगली आहे असं कधीही समजू नका. कितीतरी लोक आहे जगामध्ये आयुष्यभर काय काय करतात आणि तिथे काशीला जाऊन, हरिद्वारला जाऊन, वृंदावनला जाऊन हजारो साधूंना भंडारा देतात. आता लोक म्हणतात की अरे वो सेठजी ने बहुत बडा भंडारा दिया, एक हजार साधू को खिलाया. आता हे आपल्याला दिसतं की हा माणूस खूप दानवीर आहे, याने एक हजार साधूंना जेवण दिलं, पण आयुष्यभर काय करतो? आयुष्यभर व्यापारामध्ये लोकांची गळी कापतो, लोकांची पिळवणूक करतो, लोकांना फसवतो, अशा मार्गाने पैसा कमावतो आणि एक वेळा खूप मोठं कार्य करतो. एखादा असतो आपल्याला माहिती आहे की तिरुपतीला जातो आणि तो म्हणतो की तिरुपती बालाजीला सोन्याचा मुकुट दिला. आता सगळे लोक म्हणतात अरे त्यानं सोन्याचा मुकुट दिला, सोन्याचा मुकुट दिला.
पण त्यानं तो सोन्याचा मुकुट कसा कमावला? नंबर दोनच्या मार्गानं, अधर्माच्या मार्गानं पैसे कमावून तो मुकुट दिला. आता आपल्याला ते कार्य दिसते की त्यांनी खूप मोठा मुकुट दिला, पण तो जीवनामध्ये काय करतो त्या एका त्याच्या कार्यावरून आपण त्याचं चारित्र्य सांगू शकत नाही की हा मनुष्य खूप चरित्रवान आहे, खूप चांगला आहे असं आपण म्हणूच शकत नाही. म्हणून स्वामीजी म्हणतात की एखाद्या ठोंब्यासुद्धा प्रसंगविशेषी मोठं कार्य करू शकतो, पण तशा मोठमोठ्या कार्याकडे बघू नका, तुम्ही फसवले जाणार. कारण तो मोठं कार्य करतो कशासाठी? स्वतःची पब्लिसिटी करण्यासाठी, लोकांना दाखवण्यासाठी की मी केवढा मोठा धर्मात्मा आहे. पण तो खरोखरच धर्मात्मा आहे की दुरात्मा आहे हे आपल्या त्याच्या जीवनामध्ये बघावं लागेल. जर त्याचं जीवनाकडे आपण बघितलं आणि जीवनामध्ये सगळे वाईट गोष्टी तो करत आहे आणि जीवनामध्ये सगळ्या वाईट गोष्टी करत आहे, तर आपण त्याला महात्मा म्हणू शकत नाही किंवा मोठा मनुष्य म्हणू शकत नाही किंवा चारित्र्यवानही म्हणू शकत नाही. जगामध्ये असे भरपूर लोक आहेत, खूप धर्माचा दिखावा करतात, खूप मोठमोठे यज्ञ करतात, दानधर्म करतात, खूप काही करतात आणि लोकांना वाटतं की खरोखरच हा मोठा दानवीर आहे. अरे ज्याच्याजवळ शंभर कोटी आहे, अधर्माच्या मार्गाने कमावलेले आहे, त्यामधले त्यानं जर पाच पन्नास लाख रुपये दिले तर मोठी बहादुरी नाही आहे. पाच पन्नास लाख रुपये त्याच्या दृष्टीने काहीच नाही, तुच्छ आहे. पण आपल्याला तेच खूप महत्त्वाचं वाटतं की तो मनुष्य किती दानधर्म करतो. तर अशा गोष्टीवर आपण कधी विश्वास ठेवू नये किंवा अशा लोकांमुळे आपण फसू नये. नुसता दिखावा असतो, त्याच्या दिखाव्याच्या मागे काहीही नसते, फक्त स्वतःचा अभिमान, स्वतःचा गर्व, स्वतःचा अहंकार हाच त्यांना दाखवायचा असतो, बाकी खरं खरं चारित्र्य नसते. मग कसं ओळखायचं चारित्र्यवान मनुष्याला? स्वामीजी म्हणतात, माणसावर तो अगदी मामूली कामे उरकीत असताना लक्ष ठेवा. वस्तुतः त्यांच्यामधूनच तुम्हाला थोर पुरुषाच्या खऱ्या चारित्र्याचे दर्शन घडून शकेल. म्हणजे मनुष्य दैनंदिन जीवनामध्ये जे काही कर्म करत असतो सकाळपासून संध्याकाळपर्यंत, त्या कर्मावर तुम्ही लक्ष ठेवा. तो जे करतोय त्यावर तुम्ही लक्ष ठेवा. तो ती कर्म कशा प्रकारे करतो.
आता एखादा मनुष्य व्यापारी असेल, पण तो प्रामाणिक व्यापारी असेल, तो खरं बोलत असेल, लोकांचा त्याच्या बोलण्यावर विश्वास असेल, तो लोकांना फसवत नसेल, तो बघा तो व्यवसाय करत आहे. भगवान श्री रामकृष्ण म्हणायचे की एक असाच कपडे विकणारा होता, तो लोकांना स्पष्ट सांगायचा की सुताची किंमत चाराने, मजुरी चाराने आठाने आणि माझा नफा चार आणे, या कपड्याची किंमत बारा आणे. तो लोकांना फसवत नव्हता, जे काही खरं खरं आहे ते सांगत होता, म्हणून लोकांचा त्याच्यावरती विश्वास बसायचा. तर तो व्यवहारामध्ये खरा बोलतो आहे ना, तो व्यवहारामध्ये कोणाला फसवत तर नाही ना, तो जीवनामध्ये लोकांना मदत करतो ना, जर कोणावर संकट आलं तर धावून जातो ना. म्हणजे ह्या गोष्टी छोट्या छोट्या गोष्टी बघण्यासारख्या असतात, त्या आपण बघायला पाहिजे. त्यावरून मनुष्य मोठा होत असतो. बघा, विद्यासागर ते कॉलेजचे प्राचार्य होते, संस्कृत कॉलेजचे प्राचार्य होते. आणि एकदा इंग्लिश ऑफिसर, तो अधिकारी विदेशामधून आला आणि आल्यानंतर मग गाडीमधून उतरला आणि कॉलेजमध्ये जाणार, त्या कॉलेजचं इन्स्पेक्शन करायला जाणार होता. आता विद्यासागर त्याला तिथे घ्यायला गेले, त्या ऑफिसरला घ्यायला गेले. ऑफिसरने बघितलं, अरे कुणी आलं नाही, सामान होतं, इकडे तिकडे बघतोय, कुली शोधतोय. तेव्हा त्यानं त्याला वाटलं की विद्यासागरच कुली आहे, हे माझं एवढं सामान घेऊन चला. विद्यासागरानं ते सगळं सामान डोक्यावर घेतलं आणि त्याला हॉटेलमध्ये पोहोचून दिलं. नंतर घरी गेले आणि घरी गेल्यानंतर मग कॉलेजमध्ये गेले. कॉलेजमध्ये गेल्यावर ते प्रिन्सिपॉलच्या खुर्चीवर बसलेले आहे. आणि जेव्हा तो ऑफिसर आला आणि त्यानं बघितलं की अरे विद्यासागर या कॉलेजचे प्राचार्य, आणि सकाळी मी हमाल समजलो आणि माझा माल घेऊन आलो. बघा, त्यांनी म्हटलं नाही विद्यासागरांनी की नाही नाही मी हमाल नाही आहे, मी तुम्हाला घेण्यासाठी आलेलो आहे, मी कॉलेजचा प्राचार्य आहे, असं त्यांनी मुळीच दाखवलं नाही. तर त्यांचं सामान घेऊन ते हॉटेलपर्यंत आले डोक्यावर घेऊन. बघा किती लहानशी गोष्ट वाटते आपल्याला, पण विद्यासागर काही आपोआप एवढे मोठे झाले नाही. म्हणजे इथे अहंकार मुळीच नाही, दिखावा मुळीच नाही. ठीक आहे, कोणी हमाल नाही आहे, मी आहे, मी तुमचं सामान घेऊन जाऊ शकतो, मला त्यामध्ये कसली लाज आहे. म्हणजे असे लोक मोठे होतात. इवन अब्राहम लिंकन जेव्हा ते त्यांच्या ऑफिसमध्ये जात होते, अमेरिकेचे प्रेसिडेंट, अमेरिकेचे अध्यक्ष आणि खूप छान कपडे घातलेले, त्यांना एका विषयावर बोलायचं होतं, महत्त्वाच्या विषयावर, म्हणून त्यांनी छान छू सूटबूट घातलेला होता. पण जेव्हा ते रस्त्याने निघाले तेव्हा त्यांना दिसला का एक डुक्कर तो मातीमध्ये फसलेला आहे, चिखलामध्ये अडकलेला आहे. तो त्या चिखलामधून काही केल्या बाहेर येऊ शकत नाही. खूप प्रयत्न करतो, खूप प्रयत्न करतो, पण तो त्यामध्ये फसतो, त्या चिखलामधून बाहेर काही येऊ शकत नाही. आता अब्राहम लिंकन प्रेसिडेंट, त्यांना वाटलं मी जर त्याला काढायला गेलो तर माझे कपडे खराब होतील आणि मला तर व्याख्यान द्यायचं आहे. पण त्यांनी कशाचीही पर्वा केली नाही. त्यांनी त्या डुकराला पहिले त्या चिखलामधून बाहेर काढलं, घरी परत गेले, सगळे कपडे बदलले, नंतर मग ऑफिसमध्ये गेले. म्हणजे हे लहानसं छोटंसं कार्य, पण त्यांच्या हृदयामध्ये किती करुणा होती, किती प्रेम होतं. नंतर त्यांनी अमेरिकेचे प्रेसिडेंट असताना त्यांनी निग्रोसाठी जो नोकरशाही होती, म्हणजे निग्रोला गुलाम म्हणून विकल्या जायचं, तर हा गुलामीचा कायदा, निग्रोच्या गुलामीचा कायदा अब्राहम लिंकननी नष्ट केला. या पलीकडे कोणत्याही माणसाला गुलाम ठेवून घ्यायचं नाही, निग्रोंना गुलामासारखी वागणूक द्यायची नाही, ते पण माणसंच आहे. म्हणून तिथे गृहयुद्ध पण झालं, पण अब्राहम लिंकननी कशाचीही पर्वा न करता त्या लोकांना सगळ्या बंधनातून मुक्त केलं. म्हणजे बघा, असे लोक महान होतात कारण त्यांच्या छोट्या छोट्या कार्यावरून आपल्याला दिसते त्यांच्या हृदयामध्ये करुणा होती, म्हणून त्यांनी त्या डुकराला बाहेर काढलं आणि तीच करुणा पुढे त्यांना महान करू शकली. जग हे सगळे महान लोक हे महान कसे झाले? छोट्या छोट्या गोष्टी चांगल्या प्रकारे करून महान झाले. म्हणून आपण जर आपल्याला एखाद्याचं चारित्र्य बघायचं असेल तर तो करत असलेल्या छोट्या छोट्या गोष्टी, आता छोटंसं काम असेल पण बघा ती व्यक्ती कसं करते, ती व्यक्ती ते काम जर मन लावून करत असेल, त्यामध्ये बिलकुल चूक करत नसेल, तो झाडू मारणारा असेल पण तो झाडू चांगल्या प्रकारे मारत असेल, थोडासाही कचरा कुठेही राहू देत नसेल, तो मन लावून त्याचं काम करत असेल तर त्याचं काम उत्तम दर्जाचं होईल. तो कोणतंही काम करेना, लहान असो की मोठं असो, पण जे काही काम तो हाती घेईल ते काम तो परफेक्ट करेल, त्यामध्ये कुठेही चूक राहणार नाही.
म्हणजे तो एकाग्र मनानं काम करतो आहे, म्हणून त्याच्या कामाची क्वालिटी पण चांगली आहे आणि त्याच्या क्वाल कामाची क्वालिटी चांगली असल्यामुळे जीवनामध्ये तो वर येणारच आहे, त्याचं काम लोक ओळखणारच आहे. म्हणून इथे म्हटलं की छोटे छोटे कामं आपण जे करतो ते आपण मन लावून केले पाहिजे. आपला लोकांशी व्यवहार कसा आहे, आपलं लोकांशी बोलणं कसं आहे, आपण लोकांची सेवा करतो का, आपण लोकांची मदत करतो का, जेव्हा लोकांना आपली गरज पडते तेव्हा आपण त्यांच्या मदतीला धावून जातो का. आपल्या ऑफिसमध्ये आपले कलीग असेल, त्यांच्या कामाचा लोड जास्त असेल, आपण जाऊन त्यांचं काम हलकं करतो का. आपल्या बॉसला आपली मदत अस पाहिजे असेल, तो खूप बिझी असेल तर आपण जाऊन आपल्या बॉसला मदत करतो का. नाही नाही आता माझे पाच वाजले आहे, मी घरी गेलो पाहिजे, जे असं करून मनुष्य मनुष्य महान होत नाही. तर सगळं काही बलिदान करण्याची तयारी पाहिजे, समर्पण भाव पाहिजे. तर निवेदिता बघा, भगिनी निवेदिता, निवेदिता म्हटलं डेडिकेटेड, तिनं सगळं जीवन भारताच्या सेवेसाठी दिलेलं आहे. म्हणजे अशा प्रकारची निष्ठा, आपल्या कामावर निष्ठा पाहिजे. आपण जे काम करतो ते चांगल्या प्रकारे केलं पाहिजे, क्वालिटी काम केलं पाहिजे, मन लावून केलं पाहिजे, त्या कामा कामाबद्दल जाणून घेतलं पाहिजे चांगल्या प्रकारे. म्हणजे हे सगळं जर आपण करत असू तर आपण म्हणू शकतो की आपलं चरित्र चांगलं आहे. म्हणून तुम्ही जर इतरांना बघायचं असेल, त्यांनी खूप मोठमोठी कार्य केली म्हणून ते महान आहेत, ते चारित्र्यवान आहेत असं कधीही समजून घेऊ नका. अशी आपण बरेचदा भूल करतो की अरे त्याने एवढं मोठं कार्य केलं म्हणजे तो किती मोठा माणूस असला पाहिजे, तसं काहीही नाही. तो अतिशय वाईट माणूस असू शकतो, एखाद्या वेळेस तो महान कार्य करू शकतो म्हणून तो काही नेहमीच करतो असं नाही आहे. पण जो मनुष्य सगळी कामं, छोटी छोटी कामं चांगल्या प्रकारे करतो. एकदा गांधीजी गाडीनं प्रवास करत होते आणि समोर एक व्यक्ती बसलेली होती. त्या व्यक्तीनं केळी खाल्ली आणि तिथेच ते शिल्ट टाकून दिलं. तेव्हा गांधीजी म्हणाले की अरे बाबा, इथे कोणी पाय घसरून पडेल, ते शिल्ट तू डस्टबिनमध्ये टाकून दे, तिथे कचरापेटी ठेवलेली आहे त्यामध्ये टाकून दे. ती व्यक्ती म्हणते, तुमच्या बापाची गाडी आहे का, मी कशाला टाकू. तेव्हा गांधीजींनी स्वतःच्या हाताने ते केळ्याचं शिळपट उचललं आणि डस्टबिनमध्ये टाकून दिलं. आता बघा, गांधीजींनी आर्ग्युमेंट केला नाही, स्वतः घेऊन ते त्यांनी फेकून दिलं, कचरापेटीत टाकलं.
आता हे दिसते छोटंसं कार्य, पण जेव्हा स्टेशन आलं आणि स्टेशनवर हजारो लोक गांधीजींना घ्यायला आले, त्यांच्या स्वागतासाठी आले, त्यांना माळा घालू लागले, त्यांना प्रणाम करू लागले, तेव्हा ही व्यक्ती आश्चर्यचकित झाली की अरे आपण कुणाला म्हटलं तुझ्या बापाची गाडी आहे का? जेव्हा त्याला कळलं की ते गांधीजी होते, त्याला एकदम धक्काच बसला की अरे आपण हे काय केलं, गांधीजीसारख्या व्यक्तीला आपण अशा प्रकारे बोललो. म्हणजे बघा, छोटी छोटी कामं त्यांनी कशा प्रकारे केली. स्वतः काहीही वाईट वाटून न घेता स्वतः ते शर्ट उचलून डस्टबिनमध्ये टाकलं. म्हणजे हे आहे महान होण्याचं लक्षण. म्हणजे आपण जीवनामध्ये करत असलेला प्रत्येक व्यवहार, आपला प्रत्येक विचार, प्रत्येक शब्द अशा प्रकारे पाहिजे की ज्यामुळे लोकांना फायदाच झाला पाहिजे. त्यामुळे जर लोकांना नुकसान होत असेल आणि आपण एखादं खूप मोठं कार्य करत असू, वशिला लावून पैसे देऊन काही करून, तर त्याला महानता म्हणता येत नाही. अशी व्यक्ती जीवनामध्ये कधीही चारित्र्यवान होऊ शकत नाही. तुम्हाला बाहेरून दिसेल देखावा, हे खूप चांगली मो मोठी व्यक्ती आहे, पण मात्र आतमध्ये एक आणि बाहेर एक. तो एक बोलतो आणि एक करतो. लोकांना सांगतो मोठमोठ्या गोष्टी, ब्रह्मज्ञान सांगतो, पण स्वतःच्या जीवनामध्ये मात्र काहीही आचरण नाही. लोकांना दान करा म्हणतो पण स्वतः दान करत नाही. हैदराबादला असताना आमचे एक फॅकल्टी होते, तर ते फॅकल्टी शिकवायला आले आणि मुलांना सांगू लागले की हा रामकृष्ण मठ आहे, ह्या रामकृष्ण मठामध्ये आल्यानंतर आपण लोकांना दान केलं पाहिजे, मदत केली पाहिजे, सेवा दिली पाहिजे, हे सेवेचं कार्य आहे. तो मुलांना लेक्चर देऊ लागला. त्याचं नाव तसं चांगलं मोठं होतं, लोकं सगळे ओळखायचे. तेव्हा एक मुलगा उभा राहिला आणि म्हणे, सर तुम्ही हे जे सांगता आम्हाला सांगता करायला, आम्ही करू, पण म्हणे तुम्ही हा जो क्लास घेते आमच्यासाठी, हे जे तुम्ही लेक्चर घेत आहे, या लेक्चरसाठी म्हणे तुम्ही किती पैसे घेता? आता तो लेक्चरर गप्प बसला, कारण एक व्याख्यान द्यायचं एक तासाचं तो एक हजार रुपये घ्यायचा. आता तो स्वतः एक हजार रुपये घेतो आणि मुलांना म्हणतो की आपण सेवा केली पाहिजे. आता तो म्हणतो मुलांना सेवा करा, पण स्वतः काहीच करत नाही. त्या मुलांनी स्पष्ट विचारलं की सर तुम्ही या क्लास घेण्याचे किती पैसे घेता?
आम्हाला सांगता सेवा करा आणि तुम्ही काय करता? तो काहीही बोलू शकला नाही. म्हणजे जीवनामध्ये जर आचरण नसेल तर आपल्याला गप्प राहावं लागतं. त्याचं कितीही मोठं नाव असेल पण त्याला गप्प बसणं भाग पडलं, कारण तो पैसे घेऊन शिकवायचा, तो काही सेवा देत नव्हता. म्हणजे अशा प्रकारचे अनेक अनुभव आपल्याला जीवनामध्ये येत असतात. आपल्याला वाटतं की तो मोठा माणूस आहे, अरे पण तो एवढा मोठा माणूस आहे पण एवढा मनी माइंडेड आहे. खूप मोठा डॉक्टर असेल, खूप मोठा वकील असेल, त्याचं नाव खूप असेल, खूप फेमस असेल, पण तो जर स्वार्थी असेल, तो जर लोभी असेल, त्याच्यामध्ये जर सेवाभाव नसेल, त्याच्यामध्ये करुणा नसेल, तो खोटा बोलत असेल, तर अशा व्यक्तीला आपण चारित्र्यवान व्यक्ती म्हणूच शकत नाही. म्हणून स्वामीजींनी आपल्याला स्पष्टपणे सांगितलेलं आहे की एखाद्याचं चारित्र्य, खरं खरं चारित्र्य तुम्हाला बघायचं असेल तर त्याच्या मोठमोठ्या कार्यांकडे बघू नका. एखादा ठोंब्यासुद्धा महान कार्य करू शकतो आवेशामध्ये येऊन, पण तुम्ही लोकांवर लक्ष ठेवा, त्यांची लहान लहान कामं बघा आणि त्यांनी केलेल्या लहान लहान कामामध्येच तुम्हाला त्या माणसाचं चारित्र्य दिसून येईल. तो जर छोटी छोटी कामं जर चांगल्या प्रकारे करत असेल, प्रामाणिकपणे करत असेल, त्याच्या कामावर निष्ठा असेल, एकाग्रतेनं करत असेल, लोकांना मदत करत असेल, तर समजा की ती व्यक्ती नावाजलेली नसेल, तिला कोणी ओळखतही नसेल, पण ती व्यक्ती खरी खरी चारित्र्यवान आहे. ती काही आपल्या चारित्र्याचा डंका पिटत नाही. म्हणून स्वामीजींनी म्हटलं आहे की लहान लहान गोष्टी करताना त्या व्यक्तीवर लक्ष ठेवा आणि ह्या गोष्टीच त्या व्यक्तीला भविष्यामध्ये महान करणार आहे. कितीतरी उदाहरणं आहे आपल्याकडे आहेत, अब्दुल कलामपासून तर सगळे लालबहादूर शास्त्रीपर्यंत असे कितीतरी उदाहरणं आहेत. पण हे लोक किती गरीब होते, गरीब फॅमिलीमधून आले, त्यांची त्यांना गरिबीची जाणीव होती आणि त्यामुळे त्यांनी लोकांना मदत केली, भ्रष्टाचार केला नाही. लालबहादूर शास्त्री पंतप्रधान पण स्वतःचं घरसुद्धा बांधू शकले नाही. म्हणजे अशा प्रकारे ह्या लोकांची राहणी होती. Simple living and high thinking. म्हणून त्यांचं जीवन जर आपण वाचलं तर आपल्याला खरी खरी प्रेरणा मिळते की हे लोक महान झाले, आपोआप झाले नाही. त्यांचं जीवन बघा, ते नेहमीच महान होते.
कारण त्यांच्या जीवनामधली प्रत्येक गोष्टच महान होती. फक्त लोकांना दाखवण्यासाठी नाही, तर त्यांच्यामध्ये ते फिलिंग होतं. लोकांवर प्रेम करायचे, लोकांची सेवा करायचे, देशावर प्रेम करायचे, ही भावना त्यांच्यामध्ये असल्यामुळे ते महान होऊ शकले. तेव्हा आपल्याला अशा प्रकारे माणसं ओळखायची आहे. एखाद्याचे चारित्र्य तुम्हाला खरोखर नीट जोखावयाचे असेल तर त्याच्या मोठमोठ्या कार्याकडे लक्ष देऊ नका. प्रसंगविशेषी एखादा ठोंब्या देखील वीर सजून शौर्य गाजवू शकेल. माणसावर तो अगदी मामूली कामे उरकीत असताना लक्ष ठेवा. वस्तुतः त्यांच्यातूनच तुम्हाला थोर पुरुषाच्या खऱ्या चारित्र्याचे दर्शन घडू शकेल. म्हणजे थोर पुरुष जे काही करतात ते महानच करतात. थोर पुरुष ज्या कार्याला हात लावतात ते लहान कामसुद्धा मोठं होऊन जाते त्यांचा हात लागल्यामुळे. तर इथे लहान लहान कामंसुद्धा ते चांगल्या प्रकारेच करतात, म्हणून तर ते थोर असतात. तर हे आपण नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे. हेच आपल्याला स्वामीजींनी सांगितलं आहे की तुमची प्रत्येक ॲक्शन, तुमचं प्रत्येक कर्म, प्रत्येक विचार, प्रत्येक शब्द हा धर्मावर आधारित प्रामाणिक पाहिजे. आणि जर तुम्ही तशा प्रकारे जीवन जगत असाल तरच तुम्ही चारित्र्यवान होऊ शकाल. तुम्ही खूप मोठमोठी कामं केली पण जीवनामध्ये मात्र आचरण काहीही नसेल तर कधीही तुम्ही जीवनामध्ये महान होऊ शकणार नाही, चारित्र्यवान पुरुष म्हणून ओळखला जाऊ शकणार नाही आणि थोर तर होऊ शकणार नाही. एखादं मोठं काम केल्यानं मनुष्य काही थोर होत नाही. जो थोर आहे तो कायमच थोर राहतो, त्याच्यात मोठेपणा काही कमी होत नाही. म्हणजे त्याच्या जीवनामध्ये ह्या गोष्टी कायमच्या रुजलेल्या असतात, तो धर्माच्या विपरीत जाऊ शकत नाही. तेव्हा आपण त्याला म्हणतो की खरा खरा चारित्र्यवान मनुष्य आहे. तर हे स्वामीजींनी आपल्याला या कोठेंद्वारे सांगितलेलं आहे. आज आपण आपल्या चिंतनाला इथेच विराम देऊया. नमस्कार, धन्यवाद. ओम सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांति शांति शांतिः. हरिः ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.